छातीचा बोजा पाठीव ठेवला, हाताचा गुट्टा मानव ठेवला, डाव आणि प्रतिडावाला सुरुवात झालेली आहे. ती फक्त वेलांटीचाच फरक आहे. जन्म देते ती माता आणि सांभाळ करते ती माती. या बाजूला आला नंबर 1 चा चपळ चित्ता आणि गाड्या वाघ अमित गोरे मैदानात आला. करा की टाळी. आकाश चव्हाण, त्याच तोला मोलाचा गोरा गोमटा आकाश चव्हाण. अशी कुस्ती नंबर 1 ला होणार आहे. अहो, सातारा जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीच्या 4 गदा. सातारा जिल्ह्याची पहिली महाराष्ट्र केसरीची गदा बापूदादा लोखंडे ढवळला, त्यांच्या रूपानं महाराष्ट्र केसरी बापूदादा लोखंडे ढवळ. फलटण तालुक्याला गदा मिळाली, सातारा जिल्ह्याची पहिली गदा. सातारा जिल्ह्याची दुसरी गदा 1994-95 ला अकोला मुक्कामी कैलासवासी महाराष्ट्र केसरी संजय पाटील दादा यांच्या रूपाने कराड तालुक्याला गदा मिळाली. कराड तालुक्याची पहिली महाराष्ट्र केसरीची गदा संजय. गावाचं नाव नागाचं कुमट, महाराष्ट्र केसरी धनाजी फडतरे नागाचं कुमट. अशा 4 महाराष्ट्र केसरीच्या गदा या माझ्या सातारा जिल्ह्याला. सातारा जिल्हा हा शूरवीरांचा जिल्हा आहे, सातारा जिल्हा हा फौजींचा जिल्हा आहे आणि सातारा जिल्हा हा पैलवानांचा जिल्हा आहे. म्हणजे सर पहिल्या दुसऱ्यांदा मैदान घेतोय आम्ही आणि सर्व यात्रा कमिटी खरंच कौतुकास पात्र आहे. करा की टाळी यात्रा कमिटीसाठी. हा सर्व ग्रामस्थ आणि सन्माननीय अंकुश शिंदे यांनी सुद्धा आपला चिरंजीव पैलवान केला. सन्माननीय दीपक शिंदे साहेब यांचं मोलाचं सहकार्य, त्याचबरोबर रोहित काटकर सर यांचं मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे या कुस्ती मैदानाला. महादेव शिंदे सरपंच यांचं देखील मोलाचं सहकार्य आहे या कुस्ती मैदानाला. यात्रा कमिटी अध्यक्ष अशोक टेळे साहेब. माहिती थांबलेलाच नाही गडी आल्यापासून, सारखा ढिगेडांग टिकेडांग ढिगेडांग टिकेडांग चालूच आहे. हो, चला पैलवान कुस्ती करा. नंबर 2 ची कुस्ती समोर चालू आहे. हा डिगँगच्याकडून डी गँग, हा डी गँग, डी गँग यांच्याकडून हलगेवादरांच्यासाठी 100 आहे. हलगेबादर या इकडं, एकदा डी गँग साठी वाजवायचंय. डी गँग, हा डी गँग इकडे या. डी गँगचं कोण आहे? IPL shirt या, IPL साहेब या. IPL shirt, अहो त्या शर्टाला लय मोठी ताकद आहे, अशीच कोणाला तो शर्ट मिळत नाही, त्याला स्टेडियम मध्ये जायला लागतं डायरेक्ट. हा इधर आहे.
अरे हरिवाद इधर टी गँग कडून 100. हा चला बसा. हो हा, आता कुस्तीवरच ऐका. भारताचे पहिले हिंद केसरी श्रीचं सुद्धा नाव शिंदेवाडीचा पैलवान ओम शिंदेवाडी म्हणून शिंदे पैलवान फार मोठं नाव होणार. पण पैलवानानं 5-25 वर्ष लाल मातीची सेवा करायला लागते. एकदा ज्यांच्या माध्यमातून हे क्रीडालक्ष युट्यूब चॅनेलचे बाजीराव थोरात यांचा सरतीचा बोजा पाठीव टाकला, हाताचा घुटना मानेव ठेवला, डाव किस्सा प्रेक्षणीय किस्सा डावावरती रणजित मंडले विजय झाला. महाराष्ट्र चॅम्पियन प्रशांत दादा.